नमस्कार, राजीज होममेडमध्ये मी राजश्री पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत. आज आपण इथले भरल्या भाज्यांसाठी प्रीमिक्स बनवणार आहोत मसाला, जो तुम्ही आयत्या वेळी कोणतेही भरल्या भाज्या जसं की भरली वांगी, भरली भेंडी, कारली किंवा कोणत्याही तुमच्या आवडीप्रमाणे भाजीसाठी हा मसाला तुम्ही वापरू शकता. त्याच्यासाठी मी इथे चार चमचे धणे, एक चमचा बडीशेप, एक चमचा जिरं, दोन चमचे तीळ, ओवा अर्धा चमचा, हे सगळं आपल्याला भाजायचं आहे. दोन ते तीन मिनटं छान भाजायचं आहे. हा रेडी मसाला असेल आपल्याकडे तर कोणत्याही भाज्या तुम्ही झटपट बनवू शकता. सकाळच्या डब्याला, घाईला. खसखस टाकलेली आहे दोन चमचे. हा कोरडा मसाला काढून घ्यायचा आहे. एक चमचा तेल टाकून त्याच्यामध्ये आपण आता सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ह्या मी. एक वाटी शेंगदाणे चांगले अगदी भाजायचे आहेत तांबूस होईपर्यंत. मसाले चांगले भाजले गेले की त्याची शेल्फ लाईफ वाढते आणि ते अगदी फ्रीजच्या बाहेरही हा मसाला आरामशीर एक महिना तुम्ही ठेवू शकता आणि वापरू शकता बनवून. एक वाटी खोबऱ्याचा किस टाकलेला आहे मी, तो याच्यात छान भाजायचा आहे. सात आठ कढीपत्त्याची पानं टाकली आहे, त्याच्यामुळे मसाल्याला खूप छान चव येते. सगळं आता आपलं हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे, थंड करायला ठेवायचं आहे. आधी मिक्सरच्या भांड्यात हा कोरडा जो मसाला आहे तो वाटून घ्यायचा आहे अगदी बारीक. आता हे शेंगदाणे खोबरं एकत्र करून आपण वाटायचं आहे. आयत्या वेळेला आपल्याकडे कधी अचानक पाहुणे आले तरीसुद्धा हा मसाला खूप उपयोगी पडतो. रेडी असेल तर पटकन आपल्या आवडीची भाजी बनवता येते. दुसऱ्या बॅचमध्ये वाटून घेतलं आहे मी. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा सुंठ पावडर, दोन चमचे मीठ, दोन चमचे हळद आणि तीन ते चार चमचे लाल तिखट, तुम्ही जे घरात तिखट तुमच्या वापरत असाल ते त्याच्यात मिसळायचं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित एकत्र करून मसाला आपला हा बरणीत भरून ठेवायचा आहे आणि तुम्ही आयत्या वेळी हा मसाला वापरू शकता. बघा, खूप छान खमंग सुगंध सुटलेला आहे मसाल्याचा आणि चवही तितकीच छान आहे त्याची. मी तुम्हाला एक प्रात्यक्षिक करून दाखवते. हे बघा, भेंडीची भाजी आहे. भेंडीचे मी उभे काप दिलेले आहेत असे. अर्धा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, त्याच्यात हा दोन चमचे मसाला ॲड करायचा आहे. थोडं चवीपुरतं मीठ आणखीन घालायचं आहे आणि तुम्हाला जास्त अजूनही तिखट हवं असेल तर तुम्ही ह्याच्यात एक चमचा आणखी तिखट घालू शकता. थोडं तेल घालून मिक्स करायचं आहे आणि आता हे भेंड्यांमध्ये हा मसाला भरायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही वांगी, कारला, शिवाय तोंडली, आपले गिलके, कोणत्याही भाज्या तुम्ही ज्या भरलेल्या भाज्या तुम्ही बनवता त्याचे हे बनवू शकता अशा प्रकारे. अगदी सकाळच्या घाईमध्ये डब्याला, मुलांच्या शाळेच्या डब्याला किंवा तुम्ही स्वतः नोकरी करत असाल तरी खूप तुमचा सकाळच्या घाई गडबडीत वेळ वाचू शकतो जर असा मसाला आपल्याकडे रेडी असेल तर. दोन चमचे तेल टाकून आता ही भेंडी आपल्याला ह्याच्यात सोडायची आहे. तुम्हाला ही जर रेसिपी अगदी उपयोगी वाटली तर प्लीज कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा तुमच्या महत्त्वाच्या आणि उपयोगी रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. हे बघा, पाच एक मिनिटातच आपली भरली भेंडीची भाजी तयार झाली. भाजी मसाला वापरून उरलेला मसाला तुम्ही असा हा चटणीप्रमाणेही खाऊ शकता. कधी तुमची नावडती भाजी असेल तर फक्त हा मसाला सुका घेऊन त्याच्यात कांदा आणि तेल टाकूनही तुम्ही फक्त हा मसाल्याबरोबर ही पोळी भाकरी खाऊ शकता.